नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, कृषी विभागाकडून शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, कारण ज्या शेतकऱ्यांनी महाDBT पोर्टलवरती अर्ज केले होते, जसे की कृषी यांत्रिकीकरण, ठिबक सिंचन, तुषार सिंचन, टोकन यंत्र, तसेच नॅनो DAP तसेच नॅनो युरिया यासाठी जर अर्ज केला असेल तर काल याची कृषी विभागामार्फत लॉटरी लागलेली आहे. तर तुम्ही जर त्यामध्ये विनर झाले असाल तर तुम्हाला SMS सुद्धा आला असेल. जर तुम्हाला SMS आला नसेल तर तुम्हाला लॉग इन करून तुम्ही विनर झाला आहात की नाही हे चेक करणे देखील गरजेचे आहे. तर तुम्ही विनर झाले की नाही हे कसे चेक करायचे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून यूट्यूब पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला DBT farmer असे सर्च करायचे आहे. DBT farmer असे सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर वरतीच तुम्हाला ॲप्लिकंट लॉग इन here म्हणजेच mahadbt.maharashtra.gov.in ही वेबसाईट दिली आहे. तर यावरती क्लिक करून घ्या. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर पुन्हा नवीन पेज ओपन होईल. तर तुमच्यासमोर असा पेज ओपन होईल. तर इथे तुम्हाला दोन ऑप्शन देण्यात आले आहे, जसे की वापरकर्ता ID. तर इथे तुम्ही जो फॉर्म भरता वेळी म्हणजेच रजिस्ट्रेशन करता वेळी वापरकर्ता ID आणि पासवर्ड क्रिएट केला होता तो टाकूनही तुम्ही इथे लॉग इन करू शकता. तसेच आधार क्रमांक या ऑप्शनला सिलेक्ट करून तुम्ही तुमचा आधार क्रमांक टाकून तसेच OTP through किंवा बायोमेट्रिकद्वारे तुम्ही इथे लॉग इन करू शकता. तर मी इथे वापरकर्ता ID आणि पासवर्ड टाकून घेतो. तसेच खाली जो कॅप्चा कोड तुम्हाला दिलेला आहे सेम टू सेम जसाचा तसा कॅप्चा कोड इथे टाकून घ्या. कॅप्चा कोड टाकून झाल्यानंतर खाली लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करा. लॉग इन ऑप्शनवर क्लिक करताच तुमच्यासमोर असा नवीन पेज ओपन होईल. तर तुम्हाला इथे मी अर्ज केलेल्या बाबी या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचे आहे. मी अर्ज केलेल्या बाबी या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर छाननी अंतर्गत अर्ज यावर क्लिक करा. जर तुम्ही तुमची लॉटरी म्हणजे लॉटरीमध्ये तुमचा जर अर्ज हा पात्र झाला असेल तर इथे एलिजिबल फॉर लॉटरी या जागेवर तुम्हाला विनर दाखवण्यात येईल. तर इथे या शेतकऱ्याचा लॉटरीमध्ये नंबर लागलेला नाही. तुमचा जर नॅनो DAP तसेच नॅनो युरियासाठी जर तुम्ही विनर झाले असाल तर तुम्हाला कृषी विभागाच्या मार्फत तुम्हाला 2 बॉटल ह्या दिल्या जाईल किंवा तुम्हाला त्यांच्या जवळच्या कृषी सेवा केंद्रामध्ये ते जे अनुदान आहे त्या अनुदानावर या 2 बॉटल देण्यात येईल. तसेच तुम्ही जर विनर झाले असाल तर तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा यावरती क्लिक करायचे आहे आणि इथे तुम्हाला कागदपत्रे अपलोड करा असा ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर तुम्ही जर विनर झाले असाल तर तुम्हाला काही दिवसातच इथे कागदपत्रे अपलोड करायचा ऑप्शन येऊन जाईल. तुम्ही इथे कागदपत्रे अपलोड करून घ्या. तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तसेच ही माहिती इतर मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.